तुम्ही गिबली आणि vintage sari look trend follow केला होता का? असे अनेक ट्रेंड्स आहेत ज्यांनी यावर्षी सोशल मीडिया युजर्सना अक्षरशः वेड लावलं. अगदी राजकीय नेते असू देत किंवा कलाकार मंडळी यांना देखील या ट्रेंडची भुरळ पडली होती. त्यामुळेच आज आम्ही तुम्हाला 2025 मध्ये सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या अशाच काही ट्रेंड्सबद्दल सांगणार आहोत. Number 1, Ghibli style. March नंतर सोशल मीडियावर सर्वत्र गिबलीचा पूर आला. प्रत्येक जण आपले, कुटुंबियाचे, अगदी मित्रमंडळींचे गिबली फोटो तयार करून सोशल मीडियावर व्हायरल करत होते. पाळीव प्राणी, लग्नाचे फोटो ते अगदी बालपणीचे फोटो सुद्धा गिबलीच्या मदतीने तयार करण्यात आले आणि सोशल मीडियावर व्हायरल झाले. हे फोटो तयार करण्यासाठी युजर्सना केवळ त्यांचा फोटो चॅटमध्ये अपलोड करून प्रॉम्प्ट लिहायचा होता. त्यानंतर काही क्षणातच त्यांचा फोटो तयार होत होता. हा ट्रेंड इतका व्हायरल झाला की चॅट जीपीटी देखील हैराण झालं. इतकंच काय, तर चॅट जीपीटीचे CEO Sam Altman यांनी एक्सवर पोस्ट करत चॅट जीपीटीमधील कर्मचाऱ्यांना देखील आरामाची गरज आहे, त्यामुळे हा ट्रेंड थोडा आरामात फॉलो करा असं सांगितलं. Number 2, AI action figure trend. मार्चमध्ये व्हायरल झालेल्या गिबली ट्रेंड नंतर AI action figure trend social मीडियावर व्हायरल झाला. हा ट्रेंड बोल्ड आणि ड्रामॅटिक स्वरूपात होता. सामान्य माणसं स्वतःला बिझनेस लीडर्स प्रमाणे आणि इन्फ्लुएन्सर स्वतःला खेळण्यांप्रमाणे पाहू लागली. एप्रिल महिन्यात हा ट्रेंड प्रचंड व्हायरल झाला. Number 3, vintage sari look. September महिन्यात सोशल मीडियावर व्हायरल झाला तो विंटेज साडी लुक. या महिन्यात मुलींनी गुगल जेमिनीवर आपले विंटेज साडी लुक तयार करून सोशल मीडियावर शेअर केले. Soft lighting, side parted केस आणि 60 ते 70 दशकातील भावनांमुळे प्रत्येक जण असे फोटो तयार करत होता. नंबर 4, 3D figure आणि डिजिटल अवतार. 2025मध्ये आणखी एक मजेदार ट्रेंड व्हायरल झाला, तो म्हणजे 3D digital figure. Social मीडियावर लोक त्यांचे छोटे छोटे 3D figure आणि डिजिटल अवतार शेअर करू लागले, जे ऑफिस डेस्क, जिम आणि लग्नाच्या कपड्यांमध्ये पाहायला मिळत होते. हे खेळणी AI digital figure होतं. तर मग मंडळी, तुम्ही 2025 या वर्षात वरीलपैकी कोणता ट्रेंड फॉलो केला आणि कोणते फोटो तयार केले हे नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी ओनली maniniला जरूर सबस्क्राईब करा.